नमस्कार मैत्रिणींनो, अनंत चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. या वेळेतच करा गणपती बाप्पांचे विसर्जन, जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वांनी गणपती बाप्पांचे गौराई गौराईचे आगमन तुम्ही मी सांगितलेल्या वेळेतच केले असेल. तर आता वेळ आली आहे ती गणपती बाप्पांच्या विसर्जनाची. तर आपण कोणत्या वेळेत गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे, कोणता शुभ मुहूर्त आहे, तर ते आता याची माहिती आता आपण पाहूया. गणपती बाप्पांचे गणपती बाप्पांचे विसर्जन हे आपण अनंत चतुर्थी दिवशीच करत असतो. अनंत चतुर्थी दोन हजार पंचवीसला कधी चालू होत आहे याची माहिती आता आपण पहिल्यांदा घेऊया. तर अनंत चतुर्दशीची तिथी ही पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारी रात्री तीन वाजून पंधरा मिनिटापासून ही अनंत चतुर्दशी ही चालू होत आहे आणि सहा सप्टेंबर शनिवारी उत्तर रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत ही अनंत चतुर्दशी आहे. म्हणजे उगवत्या तिथीनुसार आपण अनंत चतुर्दशी ही आपण सहा सप्टेंबर शनिवारी आपण अनंत चतुर्थी ही आपण साजरी करणार आहे. यावेळेसच आपण गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करणार आहे. तर या दिवशी आपण त्यावेळेस आपण कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर सहा सप्टेंबरला सकाळी सूर्योदय हा सहा वाजून एक मिनिटापासून हा चालू होत आहे. त्यामुळे आपण पहिला शुभमुहूर्त हा सूर्योदयापासून पहिला शुभमुहूर्त हा सूर्योदयापासून म्हणजेच सहा वाजून एक मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत हा पहिला शुभमुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण गणपती बाप्पांचे विसर्जन आपण करू शकतो. तसेच दुसरा शुभमुहूर्त हा सहा सप्टेंबरला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या वेळेतही आपण गणपती बाप्पांचे विसर्जन हा करू शकतो. तसेच अभिजित मुहूर्त हा अतिशय शुभ मुहूर्त हा मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण याचा मुहूर्त हा सकाळी सहा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करू शकतो. तसेच तसेच तिसरा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून चौदा मिनिटापर्यंत हा तिसरा शुभमुहूर्त आहे. तसेच चौथा शुभमुहूर्त हा दुपारी चार वाजून सात मिनिटापासून ते रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजे अनंत चतुर्थी तिथीपर्यंत आपण ह्या गणपती बाप्पांचे आपण विसर्जन हे करू शकतो.
हे मी चार शुभमुहूर्त तुम्हाला सांगितलेले आहे. ह्या चार शुभमुहूर्तावरच आपण गणपती बाप्पांचे हे विसर्जन करू शकतो. तसेच राहू काळ आणि यमघंट हे अशुभ वेळ मानली गेलेली आहे. या वेळेत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे नाहीत. जे लोक राहू काळ यमघंट पाळतात त्यांच्यासाठी ही वेळ आहे. तर राहू काळ हा सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपासून ते दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत हा राहू काळ आहे. या वेळेत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन मुळीच करायचे नाही. तसेच दुसरा अशुभ वेळ तर यमघंट हा सुद्धा राहू काळसारखाच ही अशुभ वेळेचा मानला गेलेला आहे. तर त्याचा वेळही यमघंट हा दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून सहा मिनिटांपर्यंत हा यमघंट आहे. या वेळेतही आपण गणपती बाप्पांचे विसर्जन मुळीच करायचे नाहीत. तसेच राहू काळ आणि यमघंट हा अतिशय अशुभ अशी वेळ असते. या वेळेत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे नाही. शक्यतो गणपती बाप्पा आपण सायंकाळी पाच ते सात या दरम्यान गणपती बाप्पांचे विसर्जन करत असतो. त्यामुळे चौथा शुभमुहूर्त हा दुपारी चार वाजून सात मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा तारखेला सूर्यास्तापर्यंत आपण गणपती बाप्पांचे सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत आपण या गणपती बाप्पांचे विसर्जन हे करू शकतो. तसेच आनंद चतुर्दशी ही रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. सहा सप्टेंबरला एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन केले तरी चालते. तसेच या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरही तुम्ही गणपती बाप्पांचे विसर्जन करा आणि गणपती बाप्पांना निरोप द्या. आणि निरोप देताना गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पांना आपण निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पांना आपण त्यांच्याकडे शुभ आशीर्वाद घ्यायचे आहे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.